हाय मित्रांनो, अगं आमच्या तर ना चिली मेंढर लय आलं, त्यामुळे लय कालवा चाललाय, मरणाचा कालवा चाललाय. बघायचंय का? या का, हा का, या का, या का, कशा येते हो का दोघी जण. बसा खाली.
बसलो.
आणि गाणं कुठलं तुला येतं?
हा, तुम्हाला गाणं बिणं येतं का?
हिला
येतं का बाई तुला?
नाही येत.
बघ, तिला येतच नाही काय बोलायला, ती नुसतीच अशी आहे. हा
शाळेत ढ आहे वाटतं का मग?
होय ना, शाळेत लय ढ आहे या.
हा.
तिला काय सुद्धा येत नाही, नुसती ढ भोपळा आहे.
बोल, मछली जल की रानी.
होय ग, तुला शाळेत पण काय येत नाही ना?
मला येत.
मग मनीषा मॅडम काय शिकवत्यात?
काहीच नाही शिकवत.
अयो, मॅडमला नावच सांगते आता तुझ्या. आता मॅडमकडे येतीच म्हणती, ही सांगती की मला काय शिकवत नाही त्या मॅडम म्हणून.
नाही शिकवते तिला, शिकवते ती, पण तिला म्हणायला होईना.
ए, मुके वे.
अं, आता म्हणली जलकी पाणी आहे आणि काय म्हणली काय बोल.
ऐ हालू नकोस की ग.
होय, काय म्हणली ती?
होय ग, काय म्हणलं? ती काय म्हणते
मछली जल की रानी है, जीवन उसका पानी, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकाला तो मर जाएगी.
झाड जायगी बाहेर निघालो मस्कायचे.
काय येत नाही तिला, नुसतीच बडबड करती, मला येतं मला येतं म्हणती, काहीच येत नाही.
असं म्हणली तिला.
मछली जल की रानी है, जीवन
बघा जानूला येतंय का नाही?
हा, जानूला येत, अनुला काहीच येत नाही बाबा.
उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकाला तो मर जाएगी. हे का पळाली.
अनु
नाही, तिला गाणं नाचून नाचून येतं चांगलं.
नाचायला येतं ना अनु?
नाही येत.
खोटं तर लय बोलती
खोटं लय बोलती पोरगी, लय खोटारडे. खोटं बोलतीस ना तू?
म्हणा रोज मी डान्स करते आमच्या घरात आणि परत म्हणती आल्यावर नाही
नाही.
अगं बाई, एवढं येतंय नाही.
नाही.
नाही ना, नाही नाही येत तुला काय तर ते दीदी काय
तिला गाणं येतं, सगळं येतं, नाचायला येतं, पण ती खोटं बोलती आपल्या बरोबर.
म्हणा ती अशीच पडती नुसती, अभ्यास पण करत नाही नीट.
होय ना?
होय, अभ्यास पण नाही करत होय.
नाही, नुसती ख- घरात खेळत बसते.
गांधाडी आहे गांधाडी.
ड ड ड ड भोपळा भोपळा आहे नुसता भोपळा.
ढ ढ.
तर कशी गेली बघा पळून.
असं दे, रडू बाय
रडू बाई येते, रडू.
रडू बाय रडू, कोपऱ्यात बसू.
आहे ती. हो हो, रडूच आहे अहो ती.
आहे का ना? रडू आहे रडू.
हो का की, हो का कसं मुस्कार आहे मुस्कार,
कसं रडू आलं?
असं हम्म करतो.
रडती लगेचच.
अनुष्का रडकी
अनुष्का रडती.
अनुष नाव काय?
बाळ पडकी चिनी.
अनन्या.
अनन्या.
अनन्या आहे, अनुष्का नाही आहे.
अनन्या होय.
हा,
अनन्या संपूर्ण नाव काय?
हाय हाय.
अनन्या संदीप लावळे.
अनन्या आहे.
लाव लावळे
अनन्या संदीप लावले.
<laughs>
लावली चुना लावली का?
लावली.
लावले लावले.
लावलीस का चुना?
हो, नाकाला लावलं.
नाकात घालतीस का काय?
हो, घालले.
घाल.
चुना वय.
हे बघ.
शी,
शी.
चुना नाकात घालती वे.
अरे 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 अरे,
ती बघा लाता मारती.
लाता मारू नाही तसं.
सकाळी उद्या नाही करला, आता नाही म्हणत.
काय म्हणली? काय म्हणली? काय म्हणली? काय म्हणली?
मी काहीच नाही म्हणलं.
काय म्हणली?
नाही.
काय
मुश्किल म्हणलं.
काय म्हणजे काय म्हणली? ही बघा
हा.
अगं अगं इकडे बघा.
येडी येडी पोरगी हात मोडती, कुत्र्याला भीती.
होय ना?
हो, जानूला आमच्या भीती.
आणि तिचा हात कुठे मोडला होता?
हितनो.
अरे वा,
का कापतस का माझा चाकू ना?
कापतीस का काय ग तिचा हात चाकून?
हा कापला कापला.
हा,
इकडे बघा भूत आमचं.
भूत आहे वे.
आणि ती दीदी अभ्यास करती.
ती दिदी अभ्यास कराय बसली, पण हिला अभ्यासच येत नाही.
गंड भोपळा आहे.
होय ना?
हम्म.
ती म्हणती काहीच नाही मॅडम शिकवत. आता मॅडमला विचारतेच उद्या. मॅडमला म्हणते काय शिकवत नाही का तिला?
आणि म्हणती मॅडम तर आम्हाला लई चांगलं शिकवते का नाही गानू?
हो.
होय ना? आणि बुवाबाई शिकवतेत का?
हो.
बुवाबाई काय शिकवतेत?
मुश्किल शिकवत.
आ
मुश्किल.
मुस्का म्हणजे काय असतं सांग?
A for apple, B for ball.
काय म्हणजे
A for apple, B for ball.
मुश्किल बारे.
तिला तिला असं मारायचं तिला.
बुवाबाई इंग्लिश शिकवते ते. होय जानू, तिला बुवाबाई इंग्लिश शिकवते ते.
अ. होय अनु, बाबा इंग्लिश शिकवत्यात.
हो.
अगं तू इंग्लिश आहेस.
सारखं मारामारी कसं खेळताय का दोघी?
ए, आम्हाला मारामारी आवडती.
होय ग जानू, सारखं भांडणं खेळू नाही तशी.
हम्म.
कुत्र्या मांजरावानी चाललंय का नाही?
आ सारखं भांडणं करता दोघी जणी?
नाही.
करमत नाही काय तुम्हाला?
करमत की.
मग भांडणं कशासाठी करायची?
करमायचं काय आहे त्याच्यात? आमची अनु इथंच आहे, काही कुठं नागटांना चालली का?
हो ख होय ग अनु?
मी नाट्याला काढलो.
होय ना?
नागठाणला चाललो.
ए अनु, माझं नाव काय आहे ग?
पुस्तक आहे.
<laughs>
शावला नाव आहे.
जानू नाव आहे, जानू.
जानू नाव आहे.
आणि कुत्र्याचं नाव काय आहे या?
जानू.
जानू.
दोन दोन जानू.
बघ आहे का?
दोन दोन कुत्री.
ए नाही ग, ती जानू वेगळी आहे, ही जानू वेगळी आहे का नाही ग जानू?
हम्म. आणि ही अनन्या वेगळी आणि ती दीदी वेगळी.
हं.
अगं
शांत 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 व्हा. हे बघा, ए डोकं डोकं
अगं हे माझ्या अंगात आलंय.
अरे ते निघल बाहेर.
फुटल.
तिच्या अंगात आलंय.
माझं डोकं माझं डोकं फुटल.
तिच्या अंगात आलंय.
अगं ती डोकं फुटायची आहे म्हणजे ती निकळल.
तसं करू नको, ती निघल.
जानूच मला इकडे तिकडे फिरवते.
किती आगाऊपणा चाललाय दोघींचा.
जानू, तू हात सोड, ती बघू काय करते ती. हा, आता बघू बरं शांत बसती का?
मार बघू आम्हाला.
तुझ्या अनुज हात तिचं धरू नको, सोडतो.
हम्म, हम्म.
हा, बघू बरं.
हा, आता बघूया आपण काय काय करते ती.
रड बघू अनु, अनु रड.
आणाला रडायला येतं वय.
नाही येत.
मारलं की नाही असं रडत लगेच.
होय ना?
जोरात मारू नका.
होय.
बघितलं का? जानून जानूला मारून घेतलं. ए जानू, असं असतं काय? हा? होय का जानू? जे- अगं, सारखी भांडणं करते त्या दोघी जणी. सारखं भांडणं करताय का तुम्ही? भांडणाशिवाय करमत नाही दोघीला का?
नाही ना.
हा, त्यामुळं
नाही ना.
अशी करते ना जानू? जानू तशी करते ना?
त्या पप्पा सगळं.
हो. जानू, तू गेलती का नाही आज ह्याला वारुळाला का?
अव, आमचं बाबा वारलं म्हणून कुठे जायचं?
हा, बरोबर आहे. आणि तू?
आणि मी गावाला जातो.
तिथं नाही जात?
अगं, आमच्या गावात.
वारूळ तिकडं, आमच्या शाळेच्या तिकडं आणि आणि ही पुण्याला तिकडं.
होय, चालून द्या, चालून द्या, तुमचा खेळ चालून द्या. तर मित्रांनो, यांची चालली आपली झटापट. सारख्या भांडते ते एकमेकी संग, आहे का नाही? आहे का, आहे का, आहे का? एकमेकी शांतच बसना ते, सारख्या भांडणं यांची चालूच आहे ती. मगाच्या तास झालं यांची भांडणं अशीच लागली ती. म्हणलं चला एक व्हिडिओ करून द्या मस्तपैकी आपला. पुरी कशा करते त्या, खेळते त्या, काय करते त्या. आणि ह्या पुरीसने बघत आमचा नवरा बघा कशा बसलाय हो का. आमचा नागोबा बसला इटोळ घालून त्या टेबलवर.
इटुळ
<laughs> हे बघा कसं काम आहे, लगे बघायचंच काम आहे, है का नाही?
हाय का आता? आता इटुळ बघितलं पाहिजे कुठे शनी.
हा, तर हे काय, ही पुरी पण लगे बघायला लागली.
बघा की इकडे तुमच्या दीदीकडे फिरवा.
आणि आमची दिदी बघ इकडं अभ्यास करती, ती दिसणार नाही आता इकडून, आहे का नाही?
आणि ही आणू हिथं पडली आहे नुसती.
हा, नुसती आणू पडली तशीच.
अगं,
आम्हाला असं उठली का
सारख्या बडबड बडबड तर लय करते ते.
इकडं बघ, इकडं बघ कॅमेरा.
लागल डोळ्याला, काय होईल तसलं काय सुद्धा या- ही नाही.
आम्हाला मजा येते.
आम्हाला मज्जा येते.
नीट नीट नीट. तर चला मित्रांनो, चाललंय आमच्या पण स्वतःचं काम चाललंय. आमचं मिस्टर बसलेत आता, चहाची तलब झाली असेल त्यामुळं बसल्यात निवांत कसं.
आ, बरं का बायकोला ध्यान झालं आजच्या माझ्या.
हा हो तर.
ए जानू, हे का बघा आमची जानू.
आणि ही आमची जानू इकडे निघाली, हे का? हो, तिला पण तलब झाली चहाची. तर चला, बाय
जानू या.
जानू, इकडे ये माझ्याकडे.
मित्रांनो.
Bye
Bye bye. चला आता.
Bye bye.
bye bye.